2 दशकांपूर्वी चोरीला गेलेले सोने मूळ मालकांना परत देण्याची कामगिरी अहमदनगरमधील कोतवाली पोलिसांनी केली आहे. या कामगिरीमुळे कोतवाली पोलिसांचं कौतुक होत आहे. अहमदनगर शहरातील सौरभ कॉलनी येथील रहिवासी ज्ञानेश्वर लगडे यांच्या घरी 2003 साली घरफोडी झाली होती. त्यात चोरी गेलेल्या 5 सोन्याच्या बांगड्या तब्बल 21 वर्षांनंतर त्यांना परत करण्यात आल्या. त्यानंतर मयत सुमनबाई क्षीरसागर, राहणार ब्राह्मण गल्ली, केडगाव, अहमदनगर या दर्शनासाठी गेल्या असता दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन लंपास केली होती. याबाबत 2010 साली गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. आरोपींकडून जप्त केलेले सोने तब्बल 13 वर्षांनंतर त्यांचा मुलगा सतीश क्षीरसागर यांच्याकडे 15 ग्रॅम सोन्याची चेन परत करण्यात आली. त्यानंतर मंदाबाई दुग्गड, राहणार आगरकरमळा, अहमदनगर यांच्या गळ्यातील सोन्याची चेन 2011 साली चोरी गेली होती. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर 12 वर्षांनंतर त्यांची चोरीला गेलेली 6 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन त्यांना परत करण्यात आली. तसेच अहमदनगर शहरातील रामचंद्र खुंट येथील रहिवासी आनंद नांदुरकर यांच्या लहान मुलाच्या कानातील सोन्याच्या बाळ्या सन 2015 साली चोरी गेल्या होत्या. त्या 8 वर्षांनंतर या 2 ग्रॅम वजनाच्या बाळ्या त्यांना परत करण्यात आल्या. तर इतक्या जुन्या चोरीतील ऐवज पुन्हा मिळाल्याने तक्रारदारांनी तसेच त्यांच्या नातेवाईकांनी कोतवालीचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव आणि त्यांच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे आभार मानले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवालीचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव आणि त्यांच्या पथकानं केली. तर गेल्या अनेक दिवसांपासून हा विषय प्रलंबित होता. न्यायालयाचा आदेश प्राप्त झाल्यानंतर योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करून संबंधितांना दागिने परत करण्यात आले. त्याचं निश्चितच समाधान वाटतंय, अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिली.
कारण आपलं maharashtra पोलीस डिपार्टमेंट, त्यातली त्यात नगर डिपार्टमेंटनी माझ्या आईचं सोनं गेलं होतं, ते आज 23/9ला म्हणजे 8व्या महिन्यात मला ते निकालाचं मला मिळालं, सांगितलं त्यांनी. म्हणजे किती अलर्ट आहे, गेलेलं परत मिळतं याचं महत्त्व आहे. खरंच पोलीस डिपार्टमेंटचे फार फार आभारी आहे.
मध्ये रस्त्यानी ओढून नेली होती. मी रडत रडत निघाले तिथून. पोरांनी ऐकलं नाही, मला आणलं इथं. मी म्हणलं नको, मला काहीच करायचं नाही. पण पोरं म्हणले नाही चल. त्यांच्या इथे आले. आज सगळ्यांना धन्यवाद.
किती वर्षानंतर भेटली? किती वर्ष?
2012 मध्ये गेलेली, आज 2024 मध्ये मिळाली.
समाधान वाटतंय की नाही?
फार फार समाधान. सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद त्याबद्दल.
Okay okay.
प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, ahmednagar.